विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विठेवर उभा पांडुरंग जसा, विठेवर उभा पांडुरंग जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. दीर माझा दिसतो कसा, दीर माझा दिसतो कसा, हातात पोती नामदेव जसा, हातात पोती नामदेव जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. नणंद माझी दिसते कशी, नणंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी जसे, हातात टाळ वारकरी जसे. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला, तू दर्शन दे रे मला.